श्री पद्मावती देवीच्या आशीर्वादाने भानगिरे यांचा विकास आराखडा सुरू. नव्याने समाविष्ट गावात पाणीपुरवठा, रस्ते, स्वच्छता व रोजगारावर विशेष भर. महापालिका निवडणुकीत सर्वांगीण विकासाचा प्रमोद नाना भानगिरे यांचा संकल्प. Pune महानगरपालिकेची निवडणूक जवळ आली असताना प्रभाग क्रमांक एक्केचाळीस महादेववाडी उंड्री येथे विकासाची गंगा वाहण्याचं आश्वासन देत Shivsena शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांनी दमदार पावले उचलली आहेत. आज पवित्र पिसोळी ग्रामदैवत आई पद्मावती देवीच्या चरणी त्यांनी साष्टांग नमस्कार घालून आशीर्वाद घेतला. ग्रामदेवतांच्या कृपेशिवाय कोणतेही कार्य यशस्वी होत नाही असा ठाम विश्वास व्यक्त करीत नागरिकांच्या सुखशांती, आरोग्य आणि समृद्धीसाठी त्यांनी देवीच्या पवित्र चरणी साकडे घातले. गणपती बाप्पाच्या आरतीचा मान कुमार पामक्लेस्ट सोसायटीत लाभला. तेथे नागरिकांशी संवाद साधत त्यांनी विकासाचा संकल्प पुनरुज्जीवित केला. दरम्यान नव्याने प्रभाग क्रमांक एक्केचाळीस मध्ये समाविष्ट झालेल्या गावांसाठी भानगिरे यांनी विकासात्मक रोडमॅप तयार केला असून त्याची अंमलबजावणी सुरू झाली आहे. प्रमुख समस्या म्हणून पाणीपुरवठा, कचरा व्यवस्थापन, अंतर्गत रस्ते आणि सुशोभीकरण या मुद्द्यांना प्राधान्य देण्यात आलंय. उंड्री पिसोळी परिसरातील पाणी टंचाई दूर करण्यासाठी येत्या पंधरा दिवसात बूस्टर पंप बसवले जाणार आहेत. शिवरोडचे प्रलंबित काम लवकर पूर्ण करण्याचे आदेश अधिकाऱ्यांना देण्यात आले आहेत. Estonia classic, Heaven park, Hingoli Ambika society तसेच तरवडे वस्ती या भागातील पाणीपुरवठा आणि अंतर्गत विकासासाठी प्रत्यक्ष पाहणी करून उपाययोजना सुरू करण्यात आल्या आहेत. महापालिका पाणीपुरवठा विभाग आणि विद्युत विभागाच्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये झालेल्या पाहणीनंतर नागरिकांना दिलासा देणारी कामे लवकर सुरू होणार आहेत. प्रमोद नाना भानगिरे हा दौरा केवळ पाहणी नसून विकासाचे ठोस आश्वासन आणि कृती आराखड्याला प्रत्यक्ष सुरुवात आहे. प्रभाग क्रमांक एक्केचाळीसचा सर्वांगीण विकास आणि नागरिकांच्या हक्काची सुविधा हा आमचा ठाम संकल्प आहे आणि त्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्नशील राहणार आहोत. या दौऱ्यात माजी जिल्हा परिषद सदस्या स्वातीताई टकले, शासन नियुक्त नगरसेवक राकेश झांबरे, सरपंच मच्छिंद्र दगडे, नगरसेवक राजेंद्र भिंताडे, सोनाली शेवाळे, सुभाष बापू घुले, ज्योत्स्ना सातव, सारिका पवार हे प्रमुख इच्छुक उमेदवार, स्थानिक पदाधिकारी तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हर्निया, मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.